नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा OO academy मध्ये सहर्ष स्वागत आहे. सर्वांसाठी एक खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. सार्वजनिक आरोग्य विभागासहित विविध विभागामध्ये दीड लाख पदाची पदभरती करिता नवीन जाहिराती लवकरच प्रसिद्ध होणार आहेत अशी घोषणा किंवा जे आकृतीबंध आहे विविध पदाचा तो पण तयार करण्यात आलेला आहे. राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ही घोषणा केलेली आहे. तसे महिला व बाल विकास असेल, 18,000 मेगा भरती, अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा अंतर्गतची पण पदे भरण्याकरिता मंजुरी मिळालेली आहे. याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती सांगणार आहोत, त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, जास्त वेळ न घेता आपल्या अकॅडमीमध्ये ANM JNM पदाकरिता तांत्रिक विषयासहित नवीन बॅच सुरू झालेली आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book, notes मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल असणार आहेत. आणि त्यासोबतच जी आता परीक्षा होणार आहे 4 मार्च पासून समाज कल्याणची सर्व विषयासहित fast track revision batch start झालेली आहे. कारण शेवटच्या दिवसामध्ये आपल्याला सर्व विषयाला टच करायचं आहे. एक रिव्हिजन स्वरूपामध्ये तुमच्याकरिता OO academy घेऊन आलेली आहे कमी पैशामध्ये फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच. याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपला जास्त वेळ न घेता आपण लगेचच पाहणार आहोत जी अपडेट आलेली आहे त्याविषयी. यामध्ये राज्यात 1.5 लाख पदांची काय म्हणतायत, राज्यात 1.5 लाख पदांची विक्रमी भरती फडणवीस साहेबांनी घोषित केलेली आहे. त्यासोबतच महिला व बाल विकास विभागात 18,882 पदे भरली जाणार आहेत, ती पण जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत असं त्यांनी आदिती तटकरे महिला व बाल विकास मंत्री यांनी जाहीर केलेला आहे. यामध्ये आपण बघूया, राज्य सरकारने 2022 मध्ये 75,000 जागा भरण्याचा, रिक्त जागा भरण्याचा निर्णय घेतला होता. मात्र सर्व विभागांनी घेतलेल्या परीक्षा मार्फत नियुक्तीपत्र देण्याचे काम होत असताना ही संख्या 1,50,000 पर्यंत पोहोचली अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी गुरुवारी म्हणजे कालच्या याच्यात दिली आहे. मागच्या आठवड्यात प्रशासनातील पदभरती हा एक विक्रम असून कुठल्याही राज्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये नियुक्त्या झालेल्या नाहीत असा दावाही देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे. राज्य सरकारमधील नवीन पदभरती प्रक्रिया पारदर्शक व्हाव्या यासाठी राज्य सरकार मार्फत IBPS आणि TCS या दोन नामांकित संस्थांची नेमणूक झालेली आहे. या कंपन्यांमार्फत नवीन नियमावली देखील लागू करण्यात आलेली आहे. यामुळे सुमारे 60 लाख उमेदवारांना पारदर्शी पद्धतीने परीक्षा देण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
यामध्ये मृदा आणि जलसंधारण अधिकारी गट ब अराजपत्रित पदावर निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्र पण देण्याचा कार्यक्रम झालेला आहे. या कार्यक्रमात प्रतिनिधिक स्वरूपात 6000 उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आलेले आहे. त्यासोबतच सार्वजनिक आरोग्य विभाग 2070 पदासाठी आकृतीबंध किंवा जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. यामध्ये स्टाफ नर्स, स्वच्छता निरीक्षक, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, ANM, JM या सर्व पदांचा समावेश आहे. त्यासोबतच राज्यातील महिला व बालविकास विभागाच्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविकांची 5639 आणि मदतनीसांची 13,243 पदे असे एकंदरीत 18,882 पदे करिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. विविध विभागामध्ये, विविध जिल्ह्यामध्ये असून उमेदवारांनी कोणत्याही आमिषाला बळी पडू नये असे आवाहनही माननीय महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी केले आहे. राज्य सरकार 75,000 पदांची भरती करणार असून यापैकी 18,000 पदापेक्षा जास्त विभागात पदभरती महिला व बाल विकास विभाग करणार आहे सर्वाधिक. त्यानंतर त्यामध्ये अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्याकरिता 14 फेब्रुवारी ते 2 मार्च या कालावधीकरिता मुख्य सेविका या पदाची सरळ सेवा निवडीद्वारे 374 पदभरतीची परीक्षा पण होणार आहे. यामध्ये 80% म्हणजे 102 पदांची सरळ सेवेने तर 272 पदे म्हणजेच 100% पदे भरावायची आहेत. कोणाची 272 पदाची बघा त्यांनी माहिती दिली आहे, तुम्ही बघू शकता. 272 किती आहे? 272 म्हणजे 100% पदे भरायची. अंतर्गत भरती मुख्य सेविका पदाची परीक्षा पारदर्शक वातावरणात होण्यासाठी आवश्यक ती सर्व कार्यवाही करण्याच्या सूचनाही माननीय मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहेत. म्हणजे जी 272 पदाची आहे ती लवकरच जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत भरती. ठीक आहे, आपला जास्त वेळ न घेता जी महत्वाची माहिती तुम्हाला दिलेली आहे त्याकरिता 272 त्यांनी सांगितलेले आहेत कोणते अंतर्गतची आणि 128 पदाची सरळ सेवेची परत एकदा मुख्य सेविका जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. याकरिता ICDS संगणक विषयासहित बॅच उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. कालपासून ऑफर आहे यावरती 1500 रुपयामध्ये तुम्हाला 3 महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे महाशिवरात्री निमित्त. याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसे आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.